बघा, एका टाकीचा तीन छेद चार भाग पाण्याने भरलेला आहे. जर आठ लीटर पाणी ओतले तर टाकीचा चार छेद पाच भाग पाण्याने भरतो, तर टाकीत एकूण किती लीटर पाणी मावेल असा प्रश्न सोडवायचा कसा? लक्ष द्या. हे चार छेद पाच इथं मांडा. टाकीमध्ये पूर्वीचं पाणी तीन छेद चार भाग, टाकीमध्ये आठ लीटर पाणी अधिकचं ओतल्यामुळं टाकीचा चार छेद पाच भाग पाण्याने भरतो. या अपूर्णांकातून हा अपूर्णांक वजा करा. चार छेद पाच वजा तीन छेद चार हा टाकीच्या भागातील फरक म्हणजेच हे आठ लीटर पाणी होय किंवा आठ लीटर पाण्याने वाढवलेला टाकीचा भाग होय. ही वजाबाकी केली म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथं छेद विभिन्न आहे, छेद समान करून वजाबाकी करा. या छेदाचा या अंशासोबत गुणाकार चार चौक सोळा वजा चिन्ह, या छेदाचा या अंशासोबत गुणाकार पाच तिरी पंधरा, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार वीस, समोर हे आठ लीटर पाणी म्हणजे टाकीचा किती भाग ते पाणी व्यापते हे आपल्याला उत्तर मिळेल. अंशातील ही वजाबाकी एक, छेदस्थानी वीस बराबर हे आठ लीटर पाणी. आगाऊचं टाकलेलं, आगाऊचं ओतलेलं आठ लीटर पाणी टाकीचा वीस पैकी एक भाग व्यापते. ओके, लक्षात आलं तुमच्या? टाकीचे वीस एकूण भाग आहेत हे आपल्याला याच्यातून कळालं. वीस भागापैकी एक भाग म्हणजे हे आठ लीटर पाणी किंवा आठ लीटर अधिकच्या ओतलेल्या पाण्यानं टाकीचा एक एवढा भाग व्यापला. ओके, प्रश्नामध्ये त्या टाकीत एक एकूण किती लीटर पाणी मावेल असा प्रश्न. इथं टाकीचा भाग किंवा टाकीचे भाग, इथं पाणी लिटरमध्ये. लेकरांनो, टाकीचा एक भाग म्हणजे आठ लीटर पाणी, हे तुमच्या लक्षात आलं ना? तर टाकीचे हे वीस एकूण भाग आहेत. किती एकूण भाग? एक भाग म्हणजे आठ लिटर पाणी, तर टाकीचे वीस भाग म्हणजे किती पाणी असा प्रश्न करा. त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, वीसचा आठ सोबत एकचा केला काय न केला काय, हा गुणाकार एकशे साठ लिटर, अर्थात ही त्या टाकीची काय आहे लेकरांनो धारक क्षमता. प्रश्न टाकीत एकूण किती लिटर पाणी मावेल? एकशे साठ लिटर हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. नळ टाकी किंवा टाकीत किती पाणी मावेल ह्या माझ्या प्लेलिस्ट जरूर अभ्यासात, त्यामध्ये अशा असंख्य संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.